आता आमच्या त्या दुकानात आले होते आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले हो ती आली दिले ना आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची तुम्ही देता देताना का मग आता घेतली कोणती पोत घेतली डाका बरं ही माळा घेतली का ही घेतली बस आणि ही वाटी oh. oh. <laughs> नहीं नहीं, आ, बार बार हो चांगली आवडली का तुम्हाला आता काय कराय अजून नाही ते काय वाटे नाही नाही आता याचे पैसे किती होते पैसे का तुम्ही किती काढले इतके आणले आता काय करू अरे बाप भरपूर आणले हो अकराशे वीस रुपये बस

किती पैसे अकराशे अकराशे तर लय दहा दहा वीस वीस च्या भरपूर नोट आहे त्या तुमचे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला ना आणि ही माळा तुम्हाला ही घालाची हा घालताना आणि ही वाटी बाबा कडून तुम्हाला बाबा द्या वाटी तुम्ही द्या तुम्ही लग्न केलं किती वर्षा लग्न केलं बाबा तुमच्या हिशोबाने काय द्यायचे नको तेवढे पैसे पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं पाचशे दे पाचशे नको अजून कमी द्या काय घ्यायचे घ्या बरं याच्यात तुम्हाला नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने आता पाचशेची नोट द्यायला ती घेणार मला मत नाही ना रे बस बोल भाय तू मला काही काढू नको भाय काय <laughs> फोटो काढायचे फोटोच काढ नव्हता का मी पाणी रे बाबा फोटो चांगले नसते हो ना भाय तुमचा मुलगा मुलगी आई आहे का

नाही त्यांचे ते बघा हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये आता मी जपून ठेवणार आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला पाहतोय काय म्हणतो हे पॅक करून द्या त्यांना आजी तुमच्या शेंगदाणे पडली

आता समोर लागेल का नाही करते का पण सांगा ना नाव मस्त प्रेम करते का जीव <laughs> लावीत का आतीला <laughs>